अरे दिस किती आहे माधरचोद, दिस किती आहे? ओय, हात नको लावू. मी बाबांनी मारला तर चालते.
पडली असते ना.
माझ्यावरती मारते. अरे चावी चावी. बरं, लाईट बंद कर.
धोंड्याची.
ते बघ वर याच्यावर आहे ते घे.
अरे लाईट घालव होती.
लाईट घालव तो बाबा एकदम हे झाला. काय सगळं चांगल्याप्रमाणे चांगल्या रीतीने सांगितलं. हां, लाईट घालवती झालं तेवढंच ते चारच आहे. घे रे.
आता हे दे इकडे.
काय तुझ्याकडे चावी किती?
ठीक आहे.
काय दुसरा लावतोय?
तर काय देवळात पण तमाशा करायचा आहे?
घरी चाललं.
अरे पण मला इथं बसून राहायचं, काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही वेडे झाला, मला तुमच्यासोबत हे पण करायचं नाही. आधी तुमच्या मुलाने माझा हात मोडला, आता तुम्ही माझा हात मोडला.
अरे तू
तुम्ही राहू द्या, मला बोलायचं नाही आहे, मला काही बोलायचं नाही.
तू वागली कशी तुम्हाला?
राव हा असू दे, इथं आता देवळात तमाशा करायला येऊ नका तिकडे जावा.
आता लॉक लावला ना.
तुम्हाला त्रास नाही होणार माझ्यामुळे, जावा तुम्ही इथनं. तुमच्यामुळे मला जेवढा त्रास झाला तेवढा खूप आहे, जावा इथनं.
तू घरी चाल.
देवळात ते तमाशा करू नका तिकडे.
तू तू तुझं कशामुळे झालं?
तुमचा कशामुळे डोकं बिघडलं ते बघा अगोदर आणि मग आम्हाला बोला. आधी स्वतःकडे बघा आणि मग आम्हाला बोला. मला काय कुठल्या विषयावरती काय बोलायचं नाही आहे, तुम्ही जावा इथनं. आपला एकच विचार असतो तुमच्या. पोरांना नुसतं रस्त्यावर आणायचीच भाषा करा, बाकी काही येत नाही.
तू येणार नाही का? येणार नाही का? हा, तू येणार नाही का?
अरे, तुझं कशामुळे झालं? हा. ते लॉक लावणार ते. हा. आतापर्यंत तुझ्या तू मला हात लावलेला नाही.